हॅलो फ्रेंड, मी ReshmaPawar तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. मी फौजीसोबत क्वार्टरवर आलेली आहे. खूप थंडी आहे, त्यामुळे मी कॅप आणि स्वेटर घालून बसलेली. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे मी आर्मी क्वार्टरवर केलेलं छोटंसं गार्डन आणि त्या गार्डनमध्ये मी काय काय लावलेलं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हे आहे आर्मी क्वार्टरवरचं छोटंसं गार्डन. चला मग बघूया या गार्डनमध्ये काय काय आहे ते.
आपण घरात जे फरशी पुसण्यासाठी लिक्विड वापरतो त्याची बॉटल कापून त्यामध्ये टोमॅटो लावलेले आहे. तुपाचे डब्बे म्हणा
किंवा आपल्या किचनमधील प्लास्टिकचे रिकामे डब्बे
डब्बे फेकून देण्यापेक्षा त्याचा आपण गार्डनमध्ये असा उपयोग केलाय.
थोडक्यात काय तर टाकाऊपासून टिकाऊ. तर ही कोथिंबीर बघा, फक्त पंचवीस दिवसात एवढी छान आलेली आहे. या कुंडीमध्ये मिरचीचं बी टाकलेलं ते आत्ता उगवायला लागलेलं आहे आणि या कुंडीमध्ये मेथी टाकलेली आहे, ती पण बघा किती छान आलेली आहे आणि बघतानाच असं खूप छान वाटते. ही टोमॅटोची रोपे आहेत, यातील पण एक टोमॅटो काढून दुसऱ्या कुंडीत लावणार आहे. टोमॅटो चिरताना त्यातले बी मी त्यामध्ये टाकलेले ते आलेले आहेत. आणि ते हा कढीपत्ता आहे, तो पण आत्ता फुटायला लागलेला आहे आणि त्याच्या साईडला मी खाली कोथिंबीर टाकलेली, ती पण छान आलेली आहे.
या कुंडीमध्ये मी मेथी, कोथिंबीर, हरभरा टाकलेला, आलं तर आलं आणि गेलं तर गेलं म्हणून, तरी पण हे खूप छान आलेलं आहे. हे टोमॅटो झाड क्वार्टरच्या बाहेर आलेलं ते आणून मी आतमध्ये लावलेलं, त्याला फुलं पण लागलेली आहेत.
आमचं पिल्लू कुंडीतील माती काढत खेळत बसलेलं आहे.
तिकडे एका सोनपापडीच्या डब्यात हरभरे टाकले, दुसऱ्या सोनपापडीच्या डब्यात मेथी टाकलेली आणि तिसऱ्या सोनपापडीच्या डब्यात मी अर्धा टोमॅटो चिरून टाकलेला.
दुसरे
ते बारीक बारीक टोमॅटोची झाडे उगवलेली आहेत. कशाचा मोकळा डब्बा दिसेल तो कापून त्यामध्ये मी सगळी झाडे लावलेली आहेत. प्लास्टिकची पिशवीसुद्धा सोडली नाही त्यामध्ये पण. इथे बघा किती दाट झालेली आहे. मेथी, कोथिंबीर टाकलेली आहे. इथे हे हरभरे आहेत, अगोदर एकदा त्याची भाजी बनवली होती, आता हे दुसऱ्यांदा फुटायला लागलेले आहेत. इथे यात मी एक कांदा आणि लसूण पण लावलेला, तो अजून उगवायला लागलेला आहे आणि एक छोटंसं टोमॅटो झाड आलेलं आहे.
या कढईमध्ये मेथी, कोथिंबीर
आणि घरात छोटे छोटे कांदे होते ते टाकलेले आहेत त्यात, ते पण पहा किती छान आलेले. ती कढई पूर्ण फुटलेली आहे, खालून पाणी जाते तरी पण त्यामध्ये छान आलेलं आहे. या डब्यांमध्ये मगात मी टोमॅटोची झाडे लावलेली आहेत. ही टोमॅटो झाडे पहा किती छान आलेली आहेत. इथे आहे फुलांचा राजा, तो म्हणजे गुलाब, तो पण छान आलेला आहे. त्यामध्ये पण मी लसणाच्या कुड्या टाकलेल्या आहेत, त्या पण किती छान उगून आलेल्या आहेत. आणि त्याचीच एक फांदी कापून साईडला मी त्याच डब्यामध्ये लावलेली आहे, ती पण छान फुटलेली आहे. इथे ही आट्याची पिशवी आहे, त्यात पण मी टोमॅटो झाडे आणि चार पाच कांदे टाकलेले आहेत, ते पण छान आलेले आहेत.
आणि इकडे मग सगळी टोमॅटोची झाडे आहेत आणि लसणाच्या पण कुड्या त्यात टाकलेल्या आहेत.
आणि यात आहे गवती चहा, त्याच्या साईडला मी सगळ्या लसणाच्या कुड्या टोचलेल्या आहेत. तो लसूण पण पहा किती छान आलेला, त्यात पण टोमॅटो झाड, कोथिंबीर हे उगवायला लागलेलं आहे. पालक, या झाडांना ऊनच भेटेना, कधी आठ पंधरा दिवसातून एकदा ऊन येते तरी पण त्यात एवढी छान झाडं आलेली आहेत ती. ही अशी मेथी कोथिंबीर मी पहिल्यांदाच लावली, त्यामुळे हे उगवून आलं मला खरंच खूप भारी वाटलेलं.
तर तुम्हाला कसं वाटलं माझं आर्मी क्वार्टरवरचं छोटंसं गार्डन कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.